केंद्रातील भाजप सरकार महाराष्ट्रासाठी दडपशाहीची भूमिका घेत असून राज्यातील महाविकास आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी इरविन चौक येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र शासनाच्या विरोधात निषेध व्यक्त करीत निदर्शने करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. इरविन चौक येथे जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, आमदार बळवंत वानखडे, माजी मंत्री सुनील देशमुख, विलास इंगोले यांच्या नेतृत्वात केंद्रातील भाजप सरकार विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी मोदी हटाव देश बचाव अशा घोषणाही देण्यात आल्या. केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करून महाविकास आघाडी सरकार अस्थिर करण्यासाठी राज्य शासनातील मंत्र्यांवर ईडीचा वापर केला जात आहे. ही केंद्र शासनाची दडपशाही असून याचा निषेध काँग्रेस कमिटीच्या वतीने इरविन चौक परिसरात व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हा आणि शहर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशामध्ये मोठ्या प्रमाणात महागाई वाढत आहे. कामाअभावी बेरोजगारी वाढली आहे. या विकासात्मक कामाकडे दुर्लक्ष करीत केंद्र शासनाने महाराष्ट्रातील सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, असा आरोप जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी आंदोलनादरम्यान केला आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.